जातेगाव बुद्रुक दरोड्यातील आरोपी जेरबंद. शिरूर तालुक्यातील जातेगाव बुद्रुक येथील वयोवृद्ध महिलेचा खून करून चोरी करणाऱ्या सराईतास जेरबंद करण्यास पोलिसांना यश आले आहे. अविनाश उर्फ लंगड्या रमेश काळे, राहणार कोडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर असे पोलिसांनी पाठलाग करून जेरबंद केलेल्या आरोपीचे नाव आहे. जातेगाव बुद्रुक येथील कृष्णाबाई इंगवले या घरात झोपलेल्या असताना तेवीस एप्रिलला चोरट्यांनी इंगवले यांच्या घरात प्रवेश करून कृष्णाबाई यांना मारहाण करत त्यांच्या गळ्यातील दोन तोळ्याचे दागिने व काही रक्कम चोरून नेली होती. चोरट्यांनी केलेल्या मारहाणीत कृष्णाबाई ज्ञानेश्वर इंगवले यांचा जागीच मृत्यू झाला होता. यापूर्वी शिक्रापूर पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने प्रवीण भोसले उर्फ सोनू उर्फ समीर निकम भोसले, राहणार दोघेही तळेगाव दाभाडे यांना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुषार पंदारे, जनार्दन शेळके, सागर धुमाळ, शिक्रापूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक केशव वाबळे, विकास पाटील, रोहिदास पारखे यांनी ही कामगिरी केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, पुणे.